नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. सख्या भावानं केला मोठ्या भावाचा खून, जमिनीच्या वादातून झाला खून, तर 24 तासात पोलिसांनी आरोपीला केले जेरबंद. भावाच्या नाताला काळीमा फासणारी थरारक घटना जेजुरीजवळील मावडी येथे उघडकीस आली. जमिनीच्या वादातून सख्या भावानेच आपल्या मोठ्या भावाचा निर्घृण खून केल्याने जेजुरी परिसरात खळबळ उडाली. विशेष म्हणजे जेजुरी पोलिसांनी ही केस केवळ 24 तासात उघडकीस आणत आरोपीला बेड्या ठोकल्यात. विशेष म्हणजे या गुन्ह्यामध्ये खून करणाऱ्या छोट्या भावाचं वय 68 तर मयत भावाचं वय हे 82 आहे. आयुष्याच्या उत्तरार्धाला लागलेल्या या भावाने आपल्या मोठ्या भावाचा खून करून काय मिळवले असा प्रश्न आता या भागातील लोक विचारत आहेत. याबाबत जेजुरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सकाळच्या सुमारास ज्ञानदेव लक्ष्मण भामे यांचा मृतदेह बाजरीच्या शेतामध्ये आढळून आला होता. प्रथमदर्शनी हा मृत्यू नैसर्गिक असावा असं वाटत होते, मात्र पोलिसांना काही गोष्टी संशयास्पद वाटल्या आणि चौकशीतून खळबळजनक माहिती पुढे आली आहे. ज्ञानदेव भामे वय वर्ष 82 आणि त्यांचे सख्खे भाऊ चांगदेव भामे वय वर्ष 68 यांच्यात शेताच्या वाटपावरून वाद सुरू होता. याबाबतची माहिती पोलिसांना मिळाली होती. यानंतर पोलिसांनी आरोपी चांगदेव भामे याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे चौकशी केली. मयत ज्ञानदेव लक्ष्मण भामे हा शेतात जाण्यासाठी रस्ता देत नव्हता. वहिवाटीचा रस्ता अडवून तो त्रास देत होता. त्यामुळे त्याला लाथा बुक्क्या आणि दांडक्याने मारहाण केल्याचे चांगदेव भामे यांनी पोलिसांना सांगितले. शवविच्छेदन अहवालात देखील मयत भामे यांच्या डोक्याला मारहाण झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी म्हटलंय.